My channel another blog. जय श्रीराम. तर आपण आहोत आता पुण्यामध्ये. या गाडीनं आलो बघा. आणि येत्या वेळेस काही शूट केलं नाही, कारण आपलं तिकीट जनरलच होतं, त्या जागा काही भेटली नव्हती. आपल्याला उभे टाकूनच प्रवास करावा लागला, त्यामुळे काही व्हिडिओ शूट करता आला नाही. एक व्हिडिओ आहे काही, ते पण टाकतो तुम्हाला, लोणावळ्याचे व्हिडिओ आहेत. तर आता आपण जात आहोत मेट्रोकडं. मेट्रोने आपल्याला जायचं आहे एका ठिकाणी. तर कुठं जायचं आहे तुम्हाला तर ओळखून घ्या. तर आपण जाऊया आणि आपल्याला एक अजून एक मित्र जॉईन करणार आहे.
मित्र जॉईन झालेला आहे आमचा.
ते पण दाखवतो कोण आहे काय नाही.
आम्ही आता आहोत बागेवाडी पुणेला आहोत.
तर आता आम्ही चौघ जण आहोत आणि याचा इव्हेंट आहे सकाळी 7 वाजता.
7ला रिपोर्टिंग टाइम आहे.
तर मग आता अगोदर जाऊया मेट्रोकडं. तर आपण तिकीट काढण्यासाठी आलो आहोत मेट्रोचं आणि माझं फर्स्ट वेळेसच ट्रॅव्हल आहे मेट्रोमध्ये. तर तिकीट काढून घेऊया आणि त्यानंतर मग तुम्हाला सांगतो मी कुठं कुठं आपण ट्रॅव्हल करणार आहोत. आणि आपल्याला आजचा स्टे आपला पुण्यामध्येच आहे. चला मग अगोदर तिकीट काढून घेऊया. तर तिकीट स्कॅन केलेलं आहे. तर आता जाऊया गाडीकडं, मेट्रोकड. शंकर शंकर का येणार
पुढं माझ्या बरोबर टाकलं.
तर गाडी आलेली आहे आपली. चला.
पुढील स्टेशन मंगळवार.
तर जेवणासाठी चिकन हंडी मागितली आहे. जेवण करूया आणि जाऊया रूमला आपण.
बस हो गया, एक किलो हो गया.
जेवण झालेलं आहे आपलं. हे एवढा पसारा केलेला आहे खाऊन. आता हे बिल कोण देवा काय धुवा भांडे. Good morning, welcome back to my channel. जय श्रीराम. तर आपण आंघोळ करून फ्रेश झालेलो आहोत आणि आता आपल्याला जायचं आहे एका लोकेशनला. तर ओला बुक केलेली आहे, आम्ही दोघं आहोत आणि बाकीचे रूममध्ये आहेत, झोपे गेले आहेत. तर आपली ओला येत आहे 2 मिनिटात. तर निघूया एका ॲड्रेसवर. तर आपली गाडी आलेली आहे ओला बाहेर आणि आपल्याला जायचं आहे एक बालेवाडी म्हणून एक ॲड्रेस आहे, गोळाफेकच्या इव्हेंटसाठी जायचं आहे माधवच्या. तर निघूया मग आपण. हे बघा, हीच गाडी आहे. बस त्याला OTP सांग बसल्या. बस बस बस, OTP सांगते. हे 1466.
मॅच आहेत का आज काय?
हां, मॅच आहेत. इव्हेंट आहे आमचा गोळाफेक शॉर्टपुटचा. किती टाईम लागेल आपल्याला पोहोचाय?
अर्धा तास लागतो बघा.
ठीक आहे ठीक आहे, काय अडचण नाही.
घेतला. ते नेव्हीचं वगैरे सगळं आहे नाही का त्यात?
हां हां, सिटीच्या बाहेर आहे का?
हा, ह्याच्याकडे आहे आपलं चाकण साईडला.
अच्छा. तर हे बघा, हे आहे ग्राउंड. आपला इव्हेंटचा टाईम 7चा आहे आणि आपण बरोबर ॲक्युरेट टायमावर आलेलो आहोत. 7 वाजता रूमहून 6 वाजता निघालतो. एक 30 मिनिटाच्या राईटमध्ये आपण इथं आलेलो आहोत. तर चला मग आपले नांदेडची टीम कुठं आहे काही नाही विचारपूस करूया आणि त्याच्याजवळ जाऊया आणि त्यानंतर आपल्याला कळेल की आपला इव्हेंट कोण्या जागी आहे काही नाही ते, म्हणजे याच ग्राउंडवर. तर आपला चेस्ट नंबर भेटला आहे माधवचा. हा बघा, 1 2 3 4 चेस्ट नंबर, लकी नंबर आहे का तुझा? <laughs> तर आमचा इव्हेंट 9 वाजता चालू होईल म्हणा. तर तोपर्यंत आपण काही नाश्ता असेल तर नाश्ता करूया, नाहीतर नसेल तर मग ग्राउंडमध्ये थांबूया. तर नाश्त्यासाठी आपण पोहा घेतला आहे, पोहा खाऊन घेऊया.
इव्हेंट स्टार्ट झालेला आहे बघा. 1 2 3 4 Mahadev Gonewad. Event झालेला आहे आणि इव्हेंटचा रिझल्ट संध्याकाळी येतो. तर रिझल्ट आल्यानंतर तुम्हाला सांगतो आमचं काय किती मीटर गेला काय नाही ते गोळा. तर आता आपण सध्या जात आहोत पुणे रेल्वे स्टेशनला. ओला बुक केलेली आहे, 2 मिनिटात येईल आपली ओला गेटवर. रेल्वे स्टेशनला जाऊत आणि आपले मित्र आहेत ते पुण्याच्या रेल्वे स्टेशनच्या बाहेर कुठेतरी आहेत वाटतं. आणि आपल्याला तिथे येऊन समोर मेट्रोनं प्रवास करायचा आहे त्याच्या तिथपर्यंत जाऊया ओलामध्ये बसून आणि समोर भेटूया त्याला, मित्र यायला आपल्या.
गावाकडे.
तर आपण पुणे रेल्वे स्टेशनवर आलेलो आहोत आता आणि आपल्याला जायचं आहे मेट्रो स्टेशन. मेट्रो स्टेशन वरीच आहे. भूक लागली खूप, जेवण करायचं आहे आपल्याला. मेट्रो स्टेशनवर आपले मित्र थांबलेले आहेत, त्याला भेटूया. आणि मेट्रोनं समोर त्याने कुठे जातील काय नाही ते आपल्याला ट्रेन घेऊन जातील, आपल्याला माहीत नाही आता समोर कुठे जायचं. तर तुम्हाला सांगतो मी त्यानं कुठं म्हणतात. <coughs> समोर हे जे दिसतंय ना तिथं आहे मेट्रो स्टेशन. चला जाऊया. तर त्याने तिकीट काढत म्हणून आपल्याला सांगितलं आहे की रामवाडीचं तिकीट घेऊन मजा द्यायला. तर जाऊया, तिकीट घेऊया. दे मला एक ते घे, झाकण घे.
बॉटल पाहिजे.
अरे बॉट जाऊ दे, बॉटल बॅग ढकल पुढे. हां आली का लिफ्ट? सा Hey, good morning guys. Platform 1 प्लॅटफॉर्मवर नाही तेवढा हमारे को कुछ मालूम नहीं जी. तर हे बघा आमचा लुक पुण्यामध्ये निव्वळ बेकार दिसायला आणि थोडी तब्येत बिघडल्याने वाटायली. आणि आपलं हे बघा हे दंड कमी झालं. <laughs> तर गावाकडे जाऊया. पहिल्यांदा सोडला आधी व्यायामाला लागावं लागतं, कारण की बॉडी आपली कमी झाली वाटायला अजून. तर आलो आहे वरी. अरे तेच आहे, चल कुठंतरी. कुठं बसले तर तिकडे यायचं काय? ये बघा तिकडे थांबण्यात आम्हाला ते तिकडे या म्हणे. चला मग. Good morning guys, good morning guys. रात्रपासून गुड मॉर्निंगच म्हणाला तुम्ही.
गुड मॉर्निंग नाही रे, आता गुड इव्हिनिंग झाली आता.
कुठं गावा गाडी काय?
Good afternoon sir.
गाडी काय?
आता येईल दोन मिनिटामध्ये.
आणि जेवाय चला बेगिना.
5 मिनिटं. जेव्हा शौर्यवाड्याला जाऊ.
5 मिनिटामध्ये गाडी आहे काय?
ते ना कोणतं तरी मूवी बघायचं वाटते काय?
हा ते सिटी 2 मूवीज बघायचे. आपली आलेली आहे गाडी आता. ए थांबव पहिला आता. ए बॅग माझ्या थांबाली काय?
मला काय म्हणते गाडी आता.
हा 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 चला रे.
चला सर.
कृपया उतरताना सुरक्षित अंतर ठेवा. अगला स्टेशन रूबी हॉल क्लिनिक. कृपया उतरते समय सावधानी बरतें.
तर आपण आलेलो आहोत प्लॅटफॉर्मवर राजवाडीच्या. चला, कोणाला लागली पेनल्टी?
तिघाला लागते आम्हाला.
आम्ही वाट बघत बसेल.
हा आम्हाला लागली नाही की.
तुम्हाला लागणार.
तुम्ही तिकीट पॅसेंजर बाहेर पडायला.
दोघं बाहेर गेलते आम्ही.
नाही, याची वाट बघायसाठी बसल्यात.
हा, मग त्याला पेनल्टी लागली.
आम्हाला लागली, मला लागली.
तुमचं तिकीट दाखवा. हे तुमचं वेगळे, तुम्ही दोघं वेगळे आहेत का?
हे का? हा.
हा, मग तुम्हाला नाही लागली, या दोघांना लागली.
अजून एक आहे आमचं.
आम्ही
ते स्कॅन करा.
आम्ही नाशिक. पॅनल्टी लागली तुम्हाला, आम्हाला पॅनल्टी नाही. पॅनल्टी लागली म्हण तुम्हाला.
म्हणजे?
हे जाऊ दे की आडील. तर आपली जे एक ते दीड तास वाट बघू लागली ना हे दोघं तिघं, तर ह्याला लागलेली आहे पॅनल्टी. आमच्यामुळे याला पॅनल्टी लागली. पॅनल्टी केले नाही, 20-20 रुपये काहीतरी चार्जेस घेतले वाटते, 10 रुपये काहीतरी. तर आपण जाऊया बाहेर आणि आता वाजलेले आहेत 1. जेवण केल्या करूया. जेवण खूप वेळ झाला आमचं केलं नाही, भूक लागली खूप जोरात. आधी जेवण करूया. चला होत आता हॉटेल शौर्यवाडा.
शौर्यवाडा बैलगावकडचा,
हे बघा हॉटेल शौर्यवाडा.
बैलगावकडचा.
तर मधात जाऊया, इथं काय काय फेमस आहे खाण्यासाठी काय नाही पाहूया आणि खाऊया, जेवण करूया आपण. सकाळपासून आपण जेवण केलेलं नाही, जवळपास 4:30 वाजलेले आहेत आणि आपण सकाळपासून फक्त पोहे खाल्लो आहोत एक बार. तर आता मधात जाऊया. हे बघा हॉटेल शौर्यवाडा स्पेशल मासवडी थाळी, खूप थाळी आहेत. दीर ढवळ्या. चला तर मग मधात जाऊया. जेवण करण्यासाठी एक मटण हंडी आणि एक चिकन दम बिर्याणी मागवली आहे.
पैसे आले त्याला बरं, पैसे आले त्याला.
हां, आणि खर्चा मधाच आहे बघा. तर ही आहे बाजरीची भाकर. तर मग आता जेवण करूया आणि त्यानंतर भेटूया आपण.
काय पण नाही.
तर हे बघा, हे जेवण करून हे असं एवढा लय धिंगाणा करून ठेवला आहे. आणि आता बिल साहेब, आता बिल किती झालं की 3000 रुपये.
4.5.
तर ह्याचं बिल झालेलं आहे 3000. आता भांडे घासून येता घराकडे. बिल झालेलं आहे 1884. चला तर आपलं जेवण झालेलं आहे आणि आपण हा ब्लॉग इथं समाप्त करूया आणि भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये.